Ethical Success Education System Sunedge Care Private Limited या कंपनीसाठी मी प्रकाश कुर्ले गेले तीन वर्षापासून कार्य करत आहे. आज सनएज प्रॉडक्टपैकी फूड सप्लिमेंट डायबोसुधा या प्रोडक्टचा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. सातारा जिल्ह्यातील खटाव या ठिकाणी श्री धनाजीराव गाडे, नमस्ते.
हं.
तर यांना डायबिटीजची शिकायत होती आणि आपण त्यांना हे रेकमेंड केलं होतं की सर तुम्ही हे यूज करा आणि यूज करण्यापूर्वी त्यांना लॅब टेस्ट रिपोर्ट घेतला घ्यायला सांगितलं होतं त्यांच्या फॅमिली डॉक्टरांच्या सल्ल्याने. तर ते त्यांनी घेतलेलं आहे आणि कंटिन्यू आपण सांगितल्याप्रमाणे हे सनेजचं डायबोसुद्धा प्रोडक्ट त्यांनी यूज केलेलं आहे.
हं.
तर आपण सरांशीच बोलूया आज त्यांच्या बाबतीत काय रिझल्ट आलेला आहे. तर सर मला एक सांगा, तुम्हाला डायबिटीज किती वर्षापासून?
हां. आठ वर्षापासून आहे.
आठ वर्षापासून. आज पाहिलं तर आपलं वय किती आहे सध्या?
हं. बेचाळीस.
बेचाळीस वर्ष आणि आठ वर्षापूर्वी डायबिटीज, म्हणजे खूप लवकरच कमी वयातच तुम्हाला एक डायबिटीजची शिकायत झालेली आहे.
हं, हो, बरोबर. हां. हो.
तर मी आपण जेव्हा भेटलो तेव्हा मी तुम्हाला सनेजचं डायबोसुद्धा हे प्रोडक्ट रिकमेंड केलं होतं आणि तुम्ही लॅब रिपोर्ट आणलेले, ते रिपोर्ट दाखवा की सुरुवातीची जे आपण प्रोडक्ट यूज करण्यापूर्वी तुमची साखर किती होती?
हो. माझी अ, साखर म्हणजे औषध घेण्यापूर्वी तीनशे बेचाळीस शुगर होती आणि औषध घेतल्यानंतर एक महिन्यानंतर म्हणजे कंटिन्यू औषध घेतल्यानंतर चाळीस पॉईंट एकशे चाळीस पॉईंट पंधरा ही शुगर औषध घेतल्यानंतर कमी झाली,
बरं, म्हणजे आपण हे शुगर तुमची कंट्रोल झालेली.
कंट्रोल झाली.
हे रिपोर्ट जेव्हा तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरांना दाखवले, रुटीन चेकअपला गेले असताना तुम्ही दाखवले, तर त्यानंतर डॉक्टरांनी काय ॲडवाईस केली तुम्हाला?
हां, डॉक्टर म्हटले कसं काय एवढी हे झाले, शुगर तुमची कमी झाली, म्हणजे अचानक पुरं आता तुम्ही आठ वर्षापासून आमच्याकडे येत आहे, एवढी कशी काय शुगर कमी झाली?
बरं,
तर मी म्हणलं बाबा सनएज कंपनीचं औषध घेतोय त्यामुळे कमी झालं. ठीक आहे डॉक्टर म्हणलं.
आणि त्यांनी तुम्हाला जी ट्रीटमेंट होती डायबिटीज कंट्रोलसाठी, तर त्यापैकी काय बदल केला?
हम्म. हम्म. हां, पहिले मला अख्खी गोळी होती दिवसात आणि आता तीच गोळी अर्धी केली आहे, म्हणजे दिवसात अर्धी गोळी.
निश्चित म्हणजे तुमच्या शुगर कंट्रोल झालेली आहे आणि शुगर कंट्रोल झाल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये काय असं बदल झाला?
हां, हो, शंभर टक्के.